नमस्कार मंडळी, sarvasva sundar या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शंखनाद व त्याचे फायदे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या ठिकाणी शंख ठेवण्याची परंपरा आहे. शंखाचे महत्त्व अनादी काळापासून चालत आले आहे. असे मानले जाते की शंखाला स्पर्श केलेले पाणी हे गंगेच्या पाण्यासारखे पवित्र होते. भगवान विष्णू आणि लक्ष्मी ह्या दोघांनाही शंख अतिप्रिय आहे. त्यामुळे जिथे शंख असतो तेथे लक्ष्मी नारायण निवास करता असा समज आहे. यामुळे शंखपूजनाला विशिष्ट महत्त्व प्राप्त झाले आहे. घरात शंख ठेवल्याने वास्तुदोष दूर होतो असे मानले जाते आणि धन व आरोग्याची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे घरात आनंदी वातावरण निर्माण होते. असे मानले जाते की घराच्या कुठल्याही भागात वास्तुदोष असेल तर त्या कोपऱ्यात शंख ठेवल्याने तेथील वास्तुदोष संपतो. घरामध्ये शंख फुंकल्याने सात्विक ऊर्जेचा संचार होतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. ज्या घरात वास्तुदोषामुळे नकारात्मकता असते त्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात शंख फुंकल्याने वास्तुदोषाचा वाईट प्रभाव नाहीसा होतो. घरामध्ये शंखाची पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होतात. शंख वाजवल्याने वातावरण शुद्ध होते असे मानले जाते. त्याचप्रमाणे शंखाचा आवाज जेथे पोहोचतो तेथे सर्व अदृश्य तंतू नष्ट होतात. याशिवाय शंख फुंकल्याने हृदयविकार आणि फुफ्फुसाचे संक्रमण दूर होते. घरात शंखनाद केल्याने शत्रूंचा नाश होतो असाही समज आहे. चला तर मग मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून सांगा.